दंडवत प्रणाम मायबाप हो. चौथ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजांना ज्ञानाचं महत्त्व सांगितलं. ते म्हणले, नै ज्ञानेन सदृशम पवित्रमिह विद्यते तत्स्वयं योग संसिद्ध कालेनात्मनिविंदती. ते म्हणले, ज्ञानासारखं पवित्र काहीच नाही आणि ज्ञानानं मोक्षाची प्राप्ती होऊ शकते, होते, असं श्रीकृष्ण महाराजांना सांगितलं. पण ज्ञान म्हणजे काय हे सांगितलं नाही त्यांनी. मग 13व्या अध्यायामध्ये सांगितलं ज्ञान म्हणजे काय. ते म्हणले, अमानित्व मदंबित्व महिंसा शांतीरार्जव. जो कोणत्याही मानापानाची अपेक्षा करत नाही, अमानित्व मदंबित्व आणि कोणत्याही प्रकारचा दंभ नाही त्याच्याच ठिकाणी. आणि अमानित्व मदंबित्व आणि आयुष्यानं वागतो, आयुष्यानं वागतो, अहिंसा शांती ठेवतो. राजजीवम आचार्यो पासम स्वस्य, गुरुजनाचा आदर, गुरुजनाचा पूजन करतो. आचार्य उपासम स्वच्यम म्हणजे अंतर्बाह्य शुद्ध राहतो. स्वच्छम स्थैर्य महात्म्य आणि एक स्थैर्य ठेवतो आपल्या जीवनामध्ये, स्थैर्य ठेवतो म्हणजे स्थितप्रज्ञ आहे, स्थितप्रज्ञ आहे. आणि पुन्हा काय, इंद्रियार्थीच वैराग्य, इंद्रियाबद्दल वैराग्य ठेवतो. म्हणजे अष्टविध ब्रह्मचार्याचं पालन करतो. इंद्रियार्थ वैराग्य मनंकार येवचे आणि अनहंकार ठेवत नाही. जन्म मृत्यू जरा व्याधी दुःख दोषानुदर्शन. जन्म मृत्यू जरा, जन्म मृत्यू आणि म्हातारपण या दोषाचा दोष आहेत आपल्या ह्याच्यामध्ये, त्या दोषाची त्याला जाणीव आहे. जन्म मृत्यू जराव्याधी दुःख आणि त्याच्यामध्ये दुःख होतं आहे हे त्याला माहीत आहे. दुःख दोषानुदर्शन आसक्तीरन भिसंग पुत्रदार गृहादिशु. आणि तो संसारी आहे आणि संसारी असताना देखील तो असा राहू शकतो. आसक्तीरन भिसंग पुत्रदार गृहादिशु. मग आसक्ती अनासक्त आहे. पुत्र दार ग्रह जे आहे, दारा म्हणजे स्त्रीबद्दल अनासक्त आहे, पुत्राबद्दल अनासक्त आहे, घराबद्दल अनासक्त आहे, कोणत्याही प्रकारची आसक्ती नाही. इंद्रिय आसक्ती रणविसर्ग पुत्रदार असू नित्यमचे समचित्तत्व निष्ठानिष्ठ पपतीसु. आणि शुभ शुभ म्हणजे त्याला मिळालं काय आणि न मिळालं काय, तर दोन्हीमध्ये मी तो शांत ठेवतो, शांतता ठेवतो, समाधान मानतो. म्हणजे नित्यमचे समचित्तत्व, समचित्त चित्त सम ठेवतो, समचित्तत्व निष्ठा निष्ठ पपतीसु. आणि मयी चानेन्य योगेन भक्तिर्व्यभिचारिणी. महत्त्वाचं म्हणजे माझी अविचारी भक्ती करतो, भक्तिर्व्यभिचारीनं आणि विविक्त देशसेवित मर्तीर्जन संसदी आणि एकांतात राहतो. मर्तीर्जन संसदी अध्यात्मज्ञान नित्यत्व, नेहमी अध्यात्मज्ञानामध्ये घडून राहतो. अध्यात्मना नित्यत्वम तत्वज्ञानार्थ दर्शनम यतज्ञानमिति प्रोक्त मज्ञानम यदत्तोन्यथा. हे याला ज्ञान म्हणावं आणि याच्या विरहित जी वर्तणूक आहे, याच्या विरुद्ध जो माणूस वागतो, जो संत असून देखील याच्या व्यतिरिक्त वागत असतो आणि गृहस्थाश्रमी जर असं वागत असेल तर तो गृहस्थाश्रमी त्याच्यापेक्षा श्रेष्ठ आहे. संत तो ज्याला संत म्हणतात लोक, त्याच्यापेक्षा देखील अशी वर्तणूक ज्याची आहे तो श्रेष्ठ आहे, तो त्याला ज्ञान म्हणतात. तर असं ज्ञान, असे वर्तणूक आपण संसारात देखील राहून तुम्ही परमेश्वराची प्राप्ती करून घेऊ शकता. असं जर वर्तन केलं तुम्ही सांगितल्याप्रमाणे तर तुमच्या जीवनात निश्चितच परमेश्वराची प्राप्ती तुम्हाला होऊ शकते आणि ह्या जीवनाची जीवन हे आपलं सफल होऊ शकतं आहे आणि जन्माचा जो हेतू आहे, आपल्या मनुष्य जन्माचा जो हेतू आहे तो पूर्ण होऊ शकतो मायबापू. म्हणून त्या याच्याप्रमाणे वागा, सांगितल्याप्रमाणे ज्ञानाप्रमाणे वागा आणि आपलं भलं करून घ्या अशी विनंती करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर सबस्क्राईब केलं नसेल तुम्ही तर ह्या देवल चॅनल, Deval official ग्रुपला, म्हणजे हा गीता ग्रुप आहे, याला चॅनल ह्याला सबस्क्राईब करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.